गाडीची चार्जिंग करायला.
ओय, मी भांडी घालते का?
बाकीचं काही करत.
अगं
मला फिशचे काटे काढून.
हॅलो सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्लॉग हा दुपारनं स्टार्ट होत आहे आणि मी आलेले आहे आईकडे. ॲक्च्युली आम्ही कालच आलेलो, काल सायंकाळी आलेलो आणि आत्तापर्यंत तुम्ही लग्नाचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. खूप छान असं लग्न झालेलं, खूप मज्जा आलेली, खूप धमाल आलेली आणि व्हिडिओजला रिस्पॉन्ड पण खूप छान होता, म्हणून तुम्हाला सगळ्यांना खूप सारा धन्यवाद. तर असा सपोर्ट नक्की असू द्या. तर आईकडे येण्याचं विशेष कारण असं की आई ऑक्टोबर महिन्यातच रिटायर झालेली, गेल्या ह्या ऑक्टोबरमध्ये. पण रिटायरमेंटचा जो कार्यक्रम असतो, सत्कार समारंभ म्हणतो आपण त्याला, तर तो झाला नाही, कारण काही कारणं होती आणि बरेचसे अडचणी पण येत गेलेल्या, त्यामुळे मग तो आता जवळजवळ तीन महिन्याने होत आहे. तर बस तोच कार्यक्रम संडेला ठरलेला आहे. तर मग बरेचसे पाहुणे मंडळींना बोलवलं आहे, तर ते सगळेजण येणार आहेत. तर आहे आणि आता जेवणं वगैरे झालेले आहेत. आता जे लांबून येणार आहेत ते तर निघाले आहेतच, चार पाच वाजेपर्यंत येतीलच. तर आमचा अभ्यास तर काय सुटत नाही आहे, आम्ही सोबत अभ्यास पण घेऊन आलेलो आहोत, कारण की यायचं नव्हतं एवढे दोन दिवस आधी, दोन दिवस आधी, तीन दिवस जातील म्हणून स्कूलचे. तर तसंही तिचं कालची स्कूल जी होती ती बुडली, म्हणजे कालच नाही गेली ती स्कूलला. आज तर सॅटर्डे होता, त्यावरती तिचा अभ्यास जो आहे तो कंटिन्यू करून घेते. तर चला व्हिडिओ कुठे स्किप न करता कंटिन्यू पाहत राहा. मोठे नाही छोटे,
नाही चांगले नाही, मोठे
मोठे आहे ना.
मोठे
मोठे आहेत ग.
एकशे साठ तर दीडशे देवा ना.
फक्त दहा रुपया कम.
काय म्हणजे चाळीस रुपये म्हणा कमी घ्या.
हां बर,
मी टेकडातून येत आहे रे.
चांगलं चांगलं चांगलं.
मोठा मोठा काय
काल सांगितलं मी त्यांना संध्याकाळी, आज मिळालं नसते आपल्याला.
वर जाणं पडे असेल तर
पुढे झाला.
वरली गली वर जाणार.
हां हा.
मोटर लावून
चालली जा,
हा. काय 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 करते गुड्डी?
इथे ठेवले. अगं बडबड करते मम्मी ते मला.
काय बरं?
इकडं इकडं आण, इकडे आण, ते पाणी इकडे टाकायचं आहे.
मम्मी जाऊ दे, भांडी भरतो मम्मी, चल बरोबर.
सावली पडली.
गेर मासा आहे मस्त ना मम्मी?
हम्म.
पाहुण्या मंडळींसाठी चार किलो गेर मासा.
पहिला गेर, दुसरा गेर, तिसरा गेर,
पहिला गेर,
टाका.
दुसरा गेर,
दुसरा गेर टाका.
तिसरा गेर,
या माशांना ना स्वच्छ करून नाही देत, आपल्याला स्वतःला स्वच्छ करावं लागतं ते.
चौथा गेर.
अगं हे कोणते मग?
खवले, बारीक खवल्यांचे. मम्मी आमचे एक्सपर्ट आहे ते साफ करण्यामध्ये. आता पटपट पटपट साफ करून दे, वाकडं तोंड करी करी.
आजी तुम्ही धंदा चालू करून घ्या.
हो बाई ग, कसला माशांचा दोबीचा सोडून दिला आता.
ते तर मध्ये एक मला धोबी नाही, एक धोबी.
माशांचा करू का भाऊ?
बाबा ना सांग, बाबा कोणताच धंदा नाही म्हणतात.
हम्म, मस्त पैकी.
गडबड.
तर पप्पांनी या ठिकाणी ना म्हणजे आद आदल्या दिवशीचं जे फिशवाले येतात खेडेगावात येतातच आणि ओळखी पण होऊन जातात, तर मग त्याला आधी सांगून ठेवलं होतं की आम्हाला एवढे एवढे किलो फिश लागणार होते. तर तो घरपोच आलेला होता द्यायला. तर फिश साफ करायला भरपूर वेळ लागला, कारण की ते अगदी बारीक बारीक साफ करावं लागले होते त्यांना. गेर मासा इकडे म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणता मला नक्कीच सांगा. आणि ते साफ करेपर्यंत मग लहान बहीण पण आलेली होती आणि मोठी बहीण जी आहे मावशीची मुलगी ती पण आलेली होती. आणि मग आम्ही तिघी बहिणींनी मिळून छान असा स्वयंपाक केलेला होता. वरती साधी खिचडी, तिखट खिचडी, चपात्या आणि भाजी फ्राय असा स्वयंपाक केलेला होता, कारण की मुलं जे होते ते खाणार नव्हते फिश म्हणून.
हो मग बाय तेच करतात ना ग.
हम्म, बसता बसता असं फटाक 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 करता होता.
आता ते तिथे पण आम्ही बसू ना मी. हा तिथे बसून जपायला लागेल ना. दिदू कोथिंबीर असेल तर देतो बेटा.
बघ ना तिथे आता सकाळी सकाळी घेतली ना ग तू.
अगं एवढं मोठी होती. मम्मीने.
वाजता काय मध्ये राहिला बाई.
आलं का? पनीरची केली ना बाई आता. आता ही एक करून घेते. तरी जास्त होती का एवढी? तर या ठिकाणी सायंकाळचा स्वयंपाक जो होता तो चाललेला होता आणि फिश जरा जास्तच झालेले होते चार किलो, कारण की जे येणार होते पाहुणे ते बाकीचे आलेले नव्हते. त्यामुळे मग बाकीचे आम्ही थोडे फ्राय, थोडीशी ग्रेव्ही आणि थोडे बाकी काढून ठेवलेले होते. आणि यानंतर मग जेवणं वगैरे झालेली होती छान असे. आणि भाजी वगैरे पण मी थोडीशीच बनवली होती, म्हटलं जास्त व्हायला नको म्हणून. तर छान असा स्वयंपाक आमचा या ठिकाणी चाललेला होता.
अंश इकडे बघ. त्यांची पूर्वतयारी हा.
हा पूर्वतयारी. हा अंशचे भाषण.
व्यवस्थित बोल. One two three start.
मान बिन काहीच हलवायचं नाही, हात बी नाही, काहीच नाही,
हा
हात बिन काही नाही.
काहीच नाही.
हा काय हाताशी वेळ झाला. हा आता बोल.
तू काही जवाई नाही त्यांच्या घरचा.
आज आता माझं नाव आहे प्रिया राजेंद्र रोकडे. आता मी आजीबद्दल आता मी दोन शब्द सांगणार आहे.
आमच्या आजी रिटायर झाल्या,
नाही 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 नाही.
हा
आमची आजी रिटायर झाला आहे म्हणून त्याच्याबद्दल मी दोन शब्द सांगणार आहे.
त्यांच्याबद्दल.
आमची आजी खूप लाड करता.
धन्यवाद. मला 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 या आजी खूप आवडतात.
मला हवा तो खाऊ देता.
मला हवा तो खाऊ देता.
हा.
रात्री मेले.
मला फिशचे काटे काढून.
हातात काढून दिले आजीने. हा. मम्मी मम्मी मला ओरडली की आजी मम्मीला रागवते.
पण मारत नाही. मम्मी मला रागवली की आजी मम्मीला रागवते.
आजी मम्मीला. हा.
मग मावशी गट्टू रागवते, तर मग मग आजी आता तिला पण मारता. मग बाबा.
आम्ही दिवाळीला आलो की आजी छान छान पदार्थ करते.
आम्ही दिवाळीला आलो की छान छान पदार्थ करते.
खूप खूप सारे फटाके पण आणून देते.
खूप सारे फटाके पण आणून देते. एक पाय लाडू करत बसते.
माझं का पान एक पाय लाडू करत बसते म्हणजे मी.
व्यवस्थित बोलायचं, फक्त आजीविषयी बोलायचं.
आजी मावशी कोणी ना बेटा.
बस बस.
माझे दोन माझे दोन शब्द ऐकल्याबद्दल हा
बस, दोन शब्द झाले.
दोन शब्द आता.
धन्यवाद धन्यवाद.
एक, दोन.
धन्यवाद, धन्यवाद म्हणले.
Bye bye.
Bye bye. हाय हाय, नमस्कार.
का रे आय, दोन आहे दोन गोळे बघ.
जेसीबी.
का रे तुम्हाला नाही बोलायचंय का?
भाषणाची तयारी करताय ते.
साई, तू काय बोलणार आहे भाऊ? हा, तू का तू काय बोलणार आहे आजींबद्दल? बोल ना मग, पूर्वतयारी तर कर. भाषणाच ना मग फोन आवाज कमी कर.
बोलेल तो.
हा?
बोलशील का? बोलशील? बोलशील?
काय?
आईचा नंबर आला, आईचा नंबर आला, आईचा नंबर आला. त्या मुलाला आयुष्यात आजीचे प्रेम मिळाले त्याला महत्व समजते. माझ्या आजीचे नाव
आता बरं राहायला जाते म्हणून आई वडिलांना सांगायचे ना. आई वडिलांना आजी.
आली नाही सांगून देऊ.
कोणी काय माहित? कोणी माहित? का गं मी बोलतो?
मी वा
का?
ए दूर ते पुरी.
धूळ उडते ना गं.
ते
सर्दी झाली तुमची. शूटिंग करते, तिची शूटिंग करते पूर्वी.
सगळ्यात खालची होते. अरे मग काय झालं, ही श्रद्धा आहे, तो ओम आहे, आमच्या मावशीचे पुतणी, तो पुतण्या आहे, तो साऊ म्हणून ओळखतात.
मी साई आहे.
आमच्या मावशीच्या सासूबाई.
बोलायचं एकमेकांना.
आणि एक
ते तर ओळखतं बाबा, ते प्रत्येक व्हिडिओ मध्ये असतं ते.
चमन चमन एक चमन चक चमन चमन
ए चमन चमन,
चमन.
खरंच बोलशील ना अंशू? बोलशील ना बेटा?
का ग पप्पा देणार? हा पण देतो ना भाषण.
शेवटपर्यंत आजी आजी
आजी आजी आजी वाघ आजी.
वाघाजी.
नाही, ही आजी आजी बोलायचं सगळ्यांनी. एक मिनिट, एकाने बोलायचं, बाकी आजी जी सगळे पोरांनी
अभि दीदी, अभि दीदी नागपुऱ्या.
तुम्ही सगळ्यांनी बघून बोलायचं. आजी आजी आजी.
वाघाजी आजी वाघाजी वाघाजी.
मी सांगितलं.
काय लगे दोन वाक्य बोले लगे आजी आजी.
तर जेवणानंतर या ठिकाणी आम्ही मुलांकडनं छान असं भाषण जे होतं ना ते करून घेत होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनल आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.